श्रोते हो नमस्कार. कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री Suresh Lohar लिखित शर्यत ही कथा आज आपण ऐकत आहोत. खेळणं संपलं तसा सगळा जत्रेमधील माणसांचा लोंढा गावदरीतील बैलगाड्यांच्या शर्यतीच्या शेताकडे आला आणि बघता बघता सगळी गावदर माणसांनी गच्च भरून गेली. बैलगाड्यांच्या दोन चाकोऱ्यांमधून 10-15 मीटर अंतर असावं अशा जवळजवळ अर्धा एक किलोमीटर लांबीच्या असतील. दोन बैलगाड्या शर्यतीच्या सुरुवातीच्या ठिकाणी उभ्या होत्या. गावातील आणि पंचक्रोशीतील नामांकित गाड्या शर्यतीला आल्या होत्या. गावातील पंचमंडळी लाल फेटे घालून शर्यतीच्या ठिकाणी आले. लाऊडस्पीकरवरून निवेदक मोठमोठ्याने सूचना देत होता. आता बैलगाड्यांची शर्यत सुरू होणार. पंचमंडळी बैलगाड्यांची नावे पुकारू लागली. पहिल्या प्रथम निमगावाचे कृष्णा पाटील आणि श्यामगावाचे बबन पाटील यांच्यात शर्यत जुंपली. दोन्ही चाकोरीत दोन बैलगाड्या शर्यतीत सज्ज झाल्या. पंचांनी शर्यतीचे नियम समजावून सांगितले आणि पंचांनी इशारा देताच गाड्या वाऱ्याच्या वेगाने धावू लागल्या. दोन्ही गाड्यांचे बैल शेपूट उंचावून पळू लागले. शिट्ट्यांचा आवाज घुमू लागला. लोक मोठमोठ्याने ओरडू लागले. प्रत्येकाला वाटत होते आता कृष्णा पाटलांची गाडी येणार. दोन्हीही गाडीतील गाडीवान इरेला पेटले. बैलांच्या अंगावर चाबकाचे फटकारे पडत होते. त्यांच्या तोंडातून फेस गळत होता. ह्या शर्यती पाहून असं वाटत होतं की माणसांनी जनावरांवरती माया प्रेम करण्याऐवजी अघोरे शर्यतीपायी आणि फुकटच्या डामडौलापायी मुक्या जनावरांचा चाललेला अनन्वित छळ. म्हणून विचार करणं गरजेचं आहे. झाले. लोकांना हमखास कृष्णा पाटलांच्या गाडीचा नंबर लागणार अशी आशा होती, परंतु शामगावच्या बबन पाटलांची गाडी शर्यत जिंकून प्रथम आली. कृष्णा पाटलांना आपला अपमान झाला असे वाटू लागले. अपमानाचा सूड त्यांच्या नसानसात भिनला. शेवटी अंतिम फेरीतही बबन पाटलांची गाडी पहिली आली. बबन पाटलांचा 5000 रुपयाचे रोख बक्षीस मानपत्र देऊन मंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एक आठवड्याच्या कालावधीनंतर पुन्हा बोरगावची जत्रा भरली. दुसऱ्या संध्याकाळी शर्यती चालू झाल्या. पुन्हा कृष्णा पाटील आणि बबन पाटील यांच्या गाड्या शर्यतीस उभ्या होत्या. पंचांनी इशारा देताच गाड्या शर्यतीच्या मैदानातून धावू लागल्या. कृष्णा पाटलांच्या अंगातला अंगारारूपी अहंकार धुमसू लागला. परंतु काही फरलांग गाड्या जाताच बबन पाटलांच्या गाडीचे चाक निखळले. बबन पाटील गाडीतून बाहेर पडले.
त्यांना जबर जखमा झाल्या आणि कृष्णा पाटलांची गाडी अंतिम फेरीपर्यंत पहिली आली. बबन पाटलांना उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. बबन पाटलांच्या गाडीची कुणी एकाकी का निखळावी असा प्रश्न पंचांच्या आणि इतर शर्यत बघणाऱ्यांच्या मनात उद्भवला. पंचमंडळी मात्र बेरकी होती. त्यांनी कृष्णा पाटलाला बोलावून घेतले. सुरुवातीला तो कबूल झाला नाही. शेवटी कुलदेवतेची शपथ पंचमंडळींनी घेतली तेव्हा तो कबूल झाला.
बबन पाटलाला शर्यत जिंकू द्यायची नाही. मालधन गावातील झालेल्या अपमानाचं सूड उगवणे आणि माझीच गाडी पहिली यावी यासाठी मी असा घाणेरडा प्रकार केला.
असे कृष्णा पाटलाने कबूल केले. कृष्णा पाटलांवरती पोलीस केस करण्यात आली. प्राणीमित्र संघटनांनीही ही बाब लक्षात घेतली. माणसांच्या करमणुकीसाठी बैलांचा छळ करावयास नको. पराण्या टोचणे, चाबूक मारणे असे अमानुष छळवाद करू नका. बैलांच्या बैलगाड्यांच्या शर्यती व्हाव्यात, परंतु बैलांचा अनन्वित छळ थांबवावा अशी आशा तमाम महाराष्ट्रीय जनास आहे. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.